चला मुलांनो, आज मोदकात काय रहस्य आहे चला ते शोधूया. महाराष्ट्रातील एका दूरवरच्या खेड्यात सावित्री नावाची एक वृद्ध महिला आपल्या किशोरवयीन नातवासोबत राहत होती. मनूसाठी स्वयंपाक करणं हा तिच्या जीवनातील सर्वात आनंदाचा क्षण होता. पण वयामुळं तिला लाकूड गोळा करणं कठीण होऊ लागलं. मनूसाठी स्वयंपाक न करू शकल्यानं तिचं मन दुःखी होत होतं. तिनं यासाठी प्रार्थना केली. लवकरच सर्वांना LPG connection उपलब्ध झालं आणि त्याबरोबरच सर्वांना मोफत पुरवठा सुद्धा निश्चित करण्यात आला. आपल्या आदर्श अन्नपूर्णा सावित्रीनं आता कोणत्याही त्रासाशिवाय मनूसाठी रुचकर भोजन बनवणं सुरू ठेवलं. बाप्पा, अन्नपूर्णा काय आहे? अरे मोनू, हे पण क्रीम आहे. अरे बस बस. तर आजच्या मोदकातलं जीवनाचं रहस्य काय आहे? कधी कधी छोटीशी मदत घराचं उबदारपण पुन्हा आणू शकते. जसं छोट्या मोनूच्या निरागसतेनं आमचं घर उजळून टाकलं आहे.